श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि आजच्या दिवशी आपल्याला या झाडाला स्पर्श करून यायचा आहे की ज्यामुळे गरिबी तात्काळ आपली मिटून जाते, गरिबी नावाला देखील उरत नाही. हे शाश्वत सत्य आहे. एक वेळ डेमो करून नक्की पहा, अनुभव नक्की घ्या आणि तुमचे आलेले अनुभव मला सांगायला देखील विसरू नका. त्यासोबतच आपले व्हिडिओ आवडत असतील, माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाहीत. आपल्याला बऱ्याच वृक्षांबद्दल माहीत आहे, जसं की आपले बेलाचं झाड असो, केळीचं झाड असो, औदुंबर वृक्ष असो, वटवृक्ष असो, अशी बरीच जी झाडं आहेत, पिंपळाचं झाड असो, अशी बरीचशीच झाडं दैवी आहेत की ज्या झाडांमध्ये साक्षात देव हे वास करत असतात. त्याचसोबत आपलं शमीचं देखील झाड आहे की ज्याच्यामुळे ज्याची सेवा केल्यामुळे शनिदेव हे प्रसन्न होतातच, मात्र त्याचबरोबर आपले नऊ ग्रह देखील चांगले व्हायला सुरुवात ही होत असते. मात्र आज आपण पाहणार आहोत की कोणत्या अशा झाडाला स्पर्श केल्यामुळे आपली गरिबी तात्काळ मिटून जाणार आहे, गरिबी नावाला देखील उरत नाही. हे झाड अतिशय दिव्य आहे. या झाडाला साक्षात माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंनी असा आशीर्वाद दिलेला आहे की या झाडाखाली जो कोणी येऊन जप करेल किंवा एखादा ग्रंथ वाचेल त्याचं जे पुण्य आहे ते अनंत पटीने वाढत जातं. ते पुण्य कधीही क्षय पावत नाही, म्हणजे संपत नाही, अक्षय टिकून राहणारं ते पुण्य असतं आणि जास्तीत जास्त चांगलं फळ प्रदान करणारं ते पुण्य असतं. आणि ते झाड म्हणजे साक्षात आपलं औदुंबराचं झाड, उंबराचं झाड, ज्याला आपण उंबर म्हणतो, औदुंबर म्हणतो, ते झाड. या झाडामध्ये साक्षात दत्त निवास करतात. त्याचसोबतच माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंनी देखील या झाडाला असा आशीर्वाद दिलेला आहे की जो कोणी या झाडाची सेवा करेल, भक्तिभावाने याला जल अर्पण करेल, याला स्पर्श करेल, त्याच्यावरती गरिबी ही कसलीही प्रभाव पाडणार नाही, त्याच्या घरात गरिबी कसलीही घुसणार नाही. अगदी आपल्या सात पिढ्यांचा उद्धार होऊ शकतो या एका झाडाला स्पर्श करून आल्याने. आता कसा करायचा आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि आजच्या दिवशी आपल्याला औदुंबर झाडाजवळ जायचं आहे. एक तांब्या पाणी घेऊन जायचं, जल अर्पण करायचं, नेलेलं जे पाणी आहे, जे जल आहे ते अर्पण करायचं आणि नंतर या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत. एकशे आठ प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपल्याला तिथेच बसून आपली इच्छा व्यक्त करायची आहे. जाताना जर एखादा गोडा पदार्थ नेला, जसं की खडी साखर असो किंवा एखादं फळ असो, तर अतिशय उत्तम. नैवेद्य देखील दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य आपल्याला तिथेच ठेवून यायचं आहे, घरी घेऊन यायचं नाही. आपली इच्छा व्यक्त करायची आणि तिथून घरी निघून यायचं. मात्र आजपासून सलग आपल्याला सात गुरुवार हा उपाय करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी, आज एकतर गुरुवार आहे, पौर्णिमा आहे, म्हणजेच काय तर साक्षात श्रीहरी भगवान विष्णूंचा वार आहे आजचा, आणि त्याचसोबत आज पौर्णिमा आलेली आहे, म्हणजे या दोघांची शक्ती ही जागृत असते, एकत्रित झालेली असते. या शक्तीचा प्रभाव हा जास्त असतो. त्यासाठी आपल्याला आवर्जून आजच्या आजच हा उपाय करायचा आहे. काही कारणास्तव नाही जमला तर पुढच्या गुरुवारी केला तरी चालेल किंवा पुढच्या पौर्णिमेला केला तरी देखील चालेल. मात्र जर आज जमला, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही जी वेळ असते ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते आणि त्यावेळी दत्त महाराज औदुंबर वृक्षामध्ये नसतात, तर ते भ्रमंती करत असतात. त्याच्यासाठी आपल्याला या झाडापाशी अजिबात जायचं नाही. बाकी तुम्ही दिवसभर कधीही जाऊ शकता, अगदी संध्याकाळी रात्री नऊ वाजेपर्यंत म्हटलात तरी देखील जाऊ शकता. आता ज्यांना नोकरी नसेल, ज्यांचे आर्थिकचे प्रश्न जास्त असतील, प्रत्येक कामामध्ये अडचण येत असेल, अशांनी काय करायचं आहे तर पाच प्रकारची फळं आपल्याला घ्यायची आहेत. पाच प्रकारची कोणतीही फळं तुम्ही घेऊ शकता, ती घ्यायची आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि औदुंबर वृक्षाजवळ जायचं. पहिल्यांदा पाणी अर्पण करायचं आणि नंतर फळांचा नैवेद्य दाखवायचा. सोबतच तुम्ही षोडशोपचार पूजेचं साहित्य जर नेलं, जसं की धूप, दीप, फुलं, अक्षदा, तर अतिशय उत्तम, ते देखील नेऊन ते तिथे अर्पण करा. कापूर जाळा त्या ठिकाणी, एखादं निरांजन लावा आणि नंतर आपल्याला या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि एकशे आठ प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र मोठ्याने म्हणायचा आहे. लक्षात ठेवा, शांततेत आणि मनातल्या मनात म्हणायचा नाही, मोठ्याने म्हणायचा आहे की ज्यामुळे तुमची जी ओरा असते, आपल्या अवतीभोवती बरेच असे निगेटिव्ह विचार असतात किंवा बरीच अशी निगेटिव्ह व्यक्ती असते असतात की ज्यांची नजर आपल्यावरती पडते आणि त्यांच्या नजरेचा इफेक्ट जो आहे, जो प्रभाव आहे तो आपल्या शरीराच्या अवतीभोवती होत असतो. त्याच्यासाठी आपल्याला हा जो मंत्र आहे तो मोठ्याने उच्चारायचा आहे की ज्यामुळे हे जे निगेटिव्ह ऊर्जा आहे ते पूर्णपणे आपल्यापासून लांब निघून जाईल आणि आपल्या प्रगतीचे जे मार्ग आहेत ते खुले होतील. आपल्या धनाच्या संबंधित ज्या काही अडचणी आहेत त्या सर्वच्या सर्व या मिटू शकतात या एका उपायाने.
तर आपल्याला हा उपाय प्रत्येक गुरुवारी करायचा आहे. मात्र करत असताना अजिबात कुणाशीही बोलायचं नाही. घरातून बाहेर ज्यावेळेस तुम्ही पडाल त्यावेळी अजिबात कुणाला कुणाशी काहीच बोलायचं नाही. पूजा करून ज्यावेळी तुम्ही घरी याल औदुंबर वृक्षाची तेव्हा तुम्ही सर्वांशी बोलू शकता. मात्र हा उपाय करत असताना फक्त तुम्ही आणि देव हा कनेक्ट झाला पाहिजे. तुमच्या ज्या आत्मशक्ती आहे, आत्मशक्तीचा जो प्रभाव आहे तो जास्त झाला पाहिजे. त्याच्यासाठी दुसरा कोणताही विचार डोक्यात आणायचा नाही. एकरूप होण्याचा प्रयत्न करायचा आहे की ज्यामुळे तुमची इच्छा जी आहे ती फक्त आणि फक्त अकरा गुरुवारांमध्येच पूर्ण होतेच होते. हे शाश्वत सत्य आहे. डेमो म्हणून करा, तुम्हाला चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. या पुढचं झाड म्हणजे ते म्हणजे केळीचं झाड. ज्यांच्या घरामध्ये वैवाहिक जीवनामध्ये कलह असतील, सतत नवरा बायकोंमध्ये भांडणं किंवा मुलां मुलांमध्ये भांडणं, एकोपा टिकून न राहणे, अशा ज्या काही तुमच्या अडचणी असतील किंवा आपल्या मुलीचं लग्न ठरत नसेल, मुलाचं लग्न ठरत नसेल तर अशा वेळी देखील तुम्ही केळीच्या झाडाची पूजा करू शकता. मात्र आजचा जो योग आहे तो अतिशय म्हणजे अतिशय उत्तम आहे, सोन्याहून पिवळा आहे. त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे की आजच्याच दिवशी आपण केळीच्या झाडाची पूजा करण्याचा. आता ही केळीच्या झाडाची पूजा किती गुरुवार करावी, तर ही सात गुरुवार करायची आहे. आपल्याला जाताना थोडासा गूळ आणि थोडीशी हरभरा डाळ, जी आपण चणा डाळ म्हणतो, ती घेऊन जायचं आहे. त्यासोबत पाणी, धूप, दीप, अक्षदा, ज्या काही तुम्ही कापूर वगैरे जे काही न्यायचं असेल साहित्य, जसं आपण देवाजवळ जातो त्या पद्धतीने आपल्याला या झाडाजवळ जायचं आहे. साक्षात आपल्यासमोर भगवान विष्णू आहेत आणि त्यांची आपण सेवा करत आहोत असा मनामध्ये भाव देखील ठेवायचा आहे. आणि नंतर या झाडाची पूजा करायची आहे. पाणी अर्पण करायचं. पाणी अर्पण करून झाल्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, एखादं फूल व्हायचं आहे. नंतर अगरबत्ती ओवाळायची आहे. नंतर निरांजन ओवाळायचं आहे. निरांजन तिथंच ठेवायचं आहे. एखादी पंती जरी नेलीत किंवा कणकेचा दिवा जरी नेलात तरी देखील चालेल. या दिव्यामध्ये तुम्ही तूप घालू शकता किंवा तिळाचं तेल घालू शकता. वात जे आहे ते लांब वात घालायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे या झाडाला. आणि खडी साखर जरी नेलेली नसेल तरी तुम्ही जो गूळ आणि जे हरभरा डाळ, चणा डाळ जी नेलेली त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि ती डाळ आणि तो जो गूळ आहे तो तिथेच आपल्याला झाडाजवळ ठेवून यायचा आहे. ते ठेवल्यानंतर आपल्याला या झाडाच्या अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सातत्याने जप करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा घालून झाल्या की तिथेच त्याच झाडाखाली बसून आपल्याला संकल्प करायचा आहे की मी ही जी सेवा आहे ती सलग सात गुरुवार करणार आहे आणि माझा अमुक अमुक प्रश्न आहे, जसं की तुमच्या घरामध्ये भांडणं होत असतील तर तुम्ही ते म्हणू शकता, मुलाचं लग्न व्हावं याच्यासाठी असेल तर तुम्ही तो म्हणजे ती इच्छा व्यक्त करू शकता, मुलीचं लग्न व्हावं ती इच्छा असेल तर तुम्ही ती देखील इच्छा व्यक्त करू शकता. तिन्हीपैकी कोणतीही इच्छा तुमची असेल तर तुम्ही तिथे बिनधास्तपणे बोलायची आहे. बोलून झाल्यानंतर आपल्याला घरी निघून यायचं आहे. मात्र अट तीच आहे, जशी की औदुंबर वृक्षाला जाताना आपल्याला कुणाशी बोलायचं नाही, त्याच पद्धतीने आपल्याला केळीच्या वृक्षाजवळ जाताना घरातून बाहेर पडलात की अजिबात कुणाशीही बोलायचं नाही आणि गुपचूप पूजा झाल्यानंतर घरी निघून यायचं आहे. येताना देखील कुणाशी बोलायचं नाही. पूर्णपणे तुम्ही तुमची श्रद्धा आणि तुमचा देव एकरूप झाला पाहिजे तरच तुमची इच्छा पूर्ण होतेच होते. अगदी तुम्हाला मी सांगते, दगडाला जरी मनापासून आपण देव मानलात तरी देखील त्याच्यामध्ये देखील आपल्याला देव दिसू शकतो. एवढी जास्त पावर आपल्या अंतर्मनाची असते. याच्यासाठी आपलं अंतर्मन हे देवाशी कनेक्ट होणं अतिशय गरजेचं आहे. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.